दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माजी नगरसेवक शैलेश धात्रक, माजी नगरसेविका मनीषा धात्रक यांच्या निवासस्थानी श्री गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात ढोल ताशांच्या गजरात करण्यात आले. यावेळी अनेक सामाजिक, शैक्षणिक प्रभागातील नागरिक, मित्रपरिवार, पत्रकार यांनी गणेशाचे दर्शन घेतले. नेहमीच प्रभागात नागरिकांच्या समस्या सोडवणारे धात्रक कुटुंब नेहमी नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर असतात. गणपती दर्शनाला रोज नागरिकांची गर्दी असते. यावरूनच हे कळतं की त्यांच्यावर नागरिकांचे किती प्रेम आहे. Bureau report, Indian TV news.